कात्रप परिसरातील पनवेल रोडवर पोल तर लावलेत, पण स्ट्रीट लाईट कधी येणार हा नागरिकांना पडलेला मोठा प्रश्न आहे.
आणि रजिस्ट्रेशन वगैरे वेगळं का?
नाही नाही त्याच्यातच. तुम्ही पाहू शकता, या ठिकाणी पोल बरेच महिने झाले उभे करून ठेवलेले आहेत, परंतु स्ट्रीट लाईट सुरू करायला मात्र दिरंगाई होत आहे. प्रशासनाने या विषयाकडे गांभीर्यानं पाहणं गरजेचं आहे. नागरिकांना अंधारातून जावं लागत आहे, एखादा अपघात होऊ शकतो किंवा अपराधाची घटना घडू शकते. पनवेल रोडवर जो गोठा आहे त्या ठिकाणापासून पथदिवे लावले गेलेले आहेत, पण अर्धवटच लावले गेले आहेत. त्यामुळे नागरिकांना खूप त्रास सहन करावा लागतो. आपण पाहू शकता, या परिसरात I S शाळेपर्यंतचे दिवे लावले आहेत, परंतु त्याच्या पुढे मात्र दिवे लावले नाहीत आणि हा संपूर्ण परिसर अत्यंत थोडासा भीतीदायक आहे. प्रशासनाला विनंती आहे की आपण पथदिवे लावावेत.